आज भगवती हॉस्पिटलची पाहणी तुम्ही आणि पियुषजीने केली आहेत. काय अपडेट आहेत आता आणि कधी सुरू होणार, काय सांगा?
दोन हजार सतरापासून आम्ही भगवती हॉस्पिटलचं काम चालू केलेलं होतं. त्याच्यात अनेक अडचणी होत्या. कोविडच्या काळामध्ये ते काम मागे पडलेलं होतं, पण कोविडनंतर जेव्हा आमचं सरकार आलं त्यानंतर आम्ही त्याला खूप पुश करून आज भगवती हॉस्पिटल लोकांना लोकार्पण करण्यासाठी आम्हाला सप्टेंबरच्या फर्स्ट वीकपर्यंत काम पूर्ण होऊन लोकांसाठी आम्ही ते लोकार्पण करणार आहोत.
किती खाट असणार आहेत आणि काय?
चारशे एकोणचाळीस बेडचं सुसज्ज असं हॉस्पिटल हे बनते. इथे केमोथेरपी असेल, हे लहान मुलांचे वॉर्मर असतील, ब बर्न वॉर्ड असेल, ॲक्सिडंट वॉर्ड असेल, कॅथलॅब असेल, ह्या अशा सगळ्या सुविधा, त्याचबरोबर पेड बेड्सचा वॉर्डसुद्धा आम्ही तिकडे ठेवले आहे. ऐंशी पेड बेडच्या सीट कॉट्स तिकडे असणार आहे. त्याचबरोबर काही तिकडे प्रायव्हेट रूमसुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून जो कोणताही माणूस हा तिकडे आपले ॲडमिशन घेऊन चांगली ट्रीटमेंट देऊन सर्व इम्पोर्टेड मशिनरी आणून असं सुसज्ज उपनगरातलं चारशे एकोणचाळीस बेडचं हे हॉस्पिटल होते.
जुना अ, अ, हॉस्पिटल आणि नवीन हॉस्पिटलमध्ये काही काही फरक?
जुनं हॉस्पिटल हे शंभर बेडचं हॉस्पिटल आहे. त्या जुन्या हॉस्पिटलला आम्ही तिकडे डिमॉलिशन करून तिकडे नर्सिंग ट्रेनिंग सेंटर आम्ही करतोय. आणि हे जे भगवतीचं हॉस्पिटल आहे चारशे एकोणचाळीस बेडचं, ह्या ठिकाणी सर्व फॅसिलिटीज देऊन तिकडे बाहेरगावून येणारे पेशंट आहेत त्यांना रेसिडेंटसाठी सुद्धा तिकडे सुविधा केलेली आहे.